सांगलीच्या जत तालुक्यात एक अत्यंत धक्कादायक प्रकार उघडीस आला. जत तालुक्यातील एका चार वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करत हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली. धक्कादायक बाब म्हणजे नराधम आरोपीने या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा मृतदेह घरातील एका पेटीमध्ये पोत्यात घालून लपवून ठेवला होता. पोलिसांनी तपास करत ही बाब उघडीस आणली असून आरोपीला ताब्यात घेण्यात आले. मिळालेल्या माहितीवरून जत तालुक्यातील करजी येथे चार वर्षाची चिमुरडी मुलगी आजी आजोबासोबत राहत होती, तर तिचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे कामाला आहेत. घराशेजारीच पांडुरंग कडी हा आईसह राहत होता. त्याच्या घरासमोर बदामाचे झाड होते. गुरुवारी सकाळी दहा वाजेला चिमुरडी खेळत खेळत बदाम घेण्यासाठी पांडुरंगाच्या घरासमोर आली, तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचे भासवले. त्यानंतर पत्र्याच्या शेडमध्ये तिला घेऊन गेला. त्या ठिकाणी कोणी नसल्याचे पाहून तिच्यावर बलात्कार करून तिचा खून केला. खुनानंतर कोणाला या प्रकाराविषयी माहिती पडायला नको म्हणून तिला पोत्यात टाकून मृतदेह लोखंडी पेटीत लपवला. काही वेळाने नात बराच वेळ कुठे दिसत नाही म्हणून तिची आजी विचारपूस करू लागली. चौकशी करताना शेजारील पांडुरंग याने तिला नेले असे शेजाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आजी त्याच्या घराकडे गेली तेव्हा पांडुरंग पत्र्याच्या शेडसमोर झोपलेला होता. त्याला नातीबद्दल विचारणा केली असता त्याने माहिती नसल्याचे सांगितले व त्याने लोकांबरोबर चिमुरडीला शोधण्यासाठी मदत करण्याचा बहाणा केला. तेवढ्यात काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यात फोन करून चार वर्षीय मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती दिली असता पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली. चिमुरडीचा शोध घेत असताना पांडुरंग याच्या बरोबर तिला पाहिल्याचे काहींनी सांगितले असता पोलिसांना पांडुरंगावर संशय आला व त्यांनी पांडुरंगाच्या घराची शोधाशोध सुरू केली. घराची शोधाशोध करताना लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून टाकलेला होता. या प्रकरणी पांडुरंग याला तात्काळ अटक करण्यात आली व पंचनामा करून चिमुरडीचे मृतदेह शवविच्छेदनासाठी जत येथे पाठवण्यात आले.